सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ड्रीम सिटी रोडवर शिवाजी नगर येथे असलेल्या श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर या ठिकाणी बुधवारी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त भव्य लोकार्पण सोहळा ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे व भाजपाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीच्या वतीने सदर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे आघोरी साधू शिवतांडव कला तर ढोल ताशा वादक अनंत विजय शंखनाद पथकाचे दमदार सादरीकरण करत फटाक्याची भव्य आतिषबाजी यावेळी करण्यात आली. या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी विजय आत्रदे, अमित आडके, सचिन पाटील, डॉक्टर सोनवणे, अनिल पाटील, उदय गडकरी, अविनाश आडके, सागर खताळे, सचिन बडके, शिवम पाटील, मिलिंद वाघ, हर्ष कापडणीस, युवराज पाटील, रोशन गांगुर्डे, श्रीकांत कुलकर्णी, अक्षय कुलकर्णी, राहुल महाले तसेच परिसरातील सर्व स्थानिक व नागरिकांच्या वतीने कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
jagarkatta प्रथमतः आज महाशिवरात्रीच्या सर्वच नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्वांच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो अशी प्रभू शंकराचरणी प्रार्थना करतो. आज श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं का निश्चितच शुभम पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय उत्तमरित्या नियोजनबद्ध शंखनादच्या माध्यमातून एक मिरवणूक काढून जुनं जे मंदिर होतं त्याच्यामध्ये नूतनीकरण करून अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी त्याचं नूतनीकरण केलंय. मला असं वाटतं का प्रत्येकाची श्रद्धा या संपूर्ण परिसरातील श्रद्धा त्या श्री तोरणेश्वर महादेव मंदिरामध्ये लोकांची आहे आणि निश्चित प्रत्येकाची मनोकामना तोरणेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी पूर्ण करतील ही देखील अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शुभम पाटील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करून त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो.